असणारे भीष्म पितामह विचार करतात की मला मरायचंय, पण क्षण होता तो मरण्याचा. दक्षिणायन चालू होतं. दक्षिणायन म्हणजे मृत्यू जर आला तर तो एवढा भाग्यशाली नसतो, हे भीष्म पितामहांना माहिती होतं. म्हणून दक्षिणायनमध्ये भीष्म पितामह मरण्यासाठी तयार होत नाही, कारण दक्षिणायनमध्ये मृत्यू चांगला असतो. पण जर आपलं जीवन उज्ज्वल करायचं असेल, भाग्यशाली बनवायचं असेल तर त्याला उत्तरायण पाहिजे. म्हणून भीष्म पितामह दिवसागणित वाट बघतात. म्हणजे दक्षिणायन 6 महिने असतं आणि 6 महिने काय असतं? उत्तरायण असतं. पौष महिना लागला आणि उत्तरायणला प्रारंभ झाला आणि तेव्हा भीष्म पितामह आपलं देहत्याग करतात. पण भाग्याची गोष्ट, कदाचित आपल्या ज्या आजी होत्या, जमुना आजी, या सुद्धा भीष्म पितामह सारख्याच पवित्रता असणाऱ्या आणि त्यागी असणाऱ्या होत्या. म्हणूनच कदाचित त्यांना उत्तरायणमध्ये देहावसान करण्याचं भाग्य मिळालं. आपण इथं बसलो आहोत, आपण बसलेलो आहोत, आपण पण मरणार आहोत, पण कदाचित आपल्या नशिबात उत्तरायण येईल हे मला सांगता येत नाही. म्हणून आजींसाठी एक श्रद्धांजली ही उत्तरायणमध्ये झाली, म्हणून भाग्याचा दिवस आहे तो, कारण की शेवट तो गोडवाला. तुकोबारायण सुद्धा म्हणतात ना, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटाचा दिस गोड व्हावा. माता पिता एक महत्वाचा असतात. म्हणून ज्ञानोबारायण त्या ओवींमध्ये सुद्धा सांगितले, सकळ तीर्थाची दुरे. तीर्थ तीर्थ असंख्य तीर्थ आहेत, 4 धाम आहेत. आपल्या महाराष्ट्रात बघितलं तर शक्तीचे 3.5 पीठ आहेत, अष्टविनायक आहेत, कुलदैवत आहेत, पंढरपूरची वारी आहेत, सगळं भारतात तीर्थस्नान आहेत. कारण की भारत ही काय तीर्थाची भूमी आहे. पण या सर्वांमध्ये जर उज्ज्वल कोणतं जर तीर्थ असेल, तीर्थांचा राजा माहिती तुम्हाला काय आहे? तीर्थांचा राजा कोण आहे माहिती आहे? प्रयागराज. काय तीर्थांचा राजा? प्रयागराज. कुठे आहे प्रयागराज? उत्तर प्रदेशमध्ये, अलाहाबाद. पण या सगळ्या तीर्थांमध्ये सुद्धा माता पिता हे तीर्थ उत्तम आहे. हे मी नाही म्हणत हा, कोण म्हणतं? माऊली ज्ञानोबा आहे. मग सकळ तीर्थांमध्ये श्रेष्ठ कसं, थोडक्यात पटवून देतो. आपल्या महाराष्ट्रात मी तर कायम माझा तर स्वतःविषयी आत्मविश्वासच म्हणतो. मी दरवर्षी उत्तराखंडमध्ये जात असतो, पतंजलीला पण राहिलेलो आहे मी 2-2.5 महिने. आता पण काल 28-29 तारखेपासून वृंदावन यात्रा बुक केलेली होती इस्कॉन मार्फत, गेलो नाही, कोरोनाच्यामुळे कॅन्सल करावं लागलं. तुम्हाला सांगतो, जर तुम्ही याच्यामध्ये गेले, कुठे? उत्तराखंडमध्ये गेले, तर त्या उत्तराखंडमध्ये जर गेले तर जसं महाराष्ट्राच्या प्रवेशद्वारामध्ये, जसं महाराष्ट्राच्या तुम्ही सीमेमध्ये जेव्हा तुम्ही हद्दमध्ये जेव्हा येतात तेव्हा लिहिलेलं असतं महाराष्ट्र में आपका स्वागत आहे. तसं उत्तराखंडमध्ये जर गेले तर तिथं असं लिहिलं जात नाही उत्तराखंड में आपका स्वागत आहे. तिथं काय लिहिलं जातं माहितीये का? देवभूमी में आपका स्वागत आहे. काय लिहिलं असतं तिथं? देवभूमी में आपका स्वागत आहे. तसं कदाचित आमच्याही मनात येतं, सगळ्यांच्या मनात आहे की महाराष्ट्राच्या जेव्हा सीमेवरती कोणीतरी येत असेल बाहेरचा राज्यातला, बाहेरचा देशातला, तर तिथं लिहिलं गेलं पाहिजे संत भूमी में आपका स्वागत आहे. कारण की महाराष्ट्र काही संतांची भूमी आहे. आणि या महाराष्ट्रात झालेला किस्सा बघा, आपण भरपूरदा ऐकलंय, पण थोडक्यात ते उदाहरण म्हणून, स्पष्टीकरण म्हणून दृष्टांत देतो. माता पिता, भगवान कृष्ण, त्यांची पत्नी माता जी रखुमाई म्हणतात तीच म्हणजे कोण? रुक्मिणी. एकदा काय झालं, रुक्मिणी रुसली आणि पत्नीने रुसतात, स्त्रिया रुसतात. कुणावर रुसली? विठ्ठलावर, म्हणजे भगवान श्रीकृष्णावर. आणि श्रीकृष्ण कुठं राहायचे? द्वारकेला. कुठं राहायचे? द्वारके. द्वारका त्याचं नाव का पडलंय द्वारका माहितीये का तुम्हाला? द्वारका म्हणजे त्याचा दरवाजाच सापडत नाही. कुणी यायचं, इसका द्वार कहाँ है, इसका द्वार कहाँ है. द्वार कहाँ है म्हणजे काय झालं ते? द्वारका. आणि त्या द्वारकेमध्ये असणारे भगवान कृष्ण, त्यांची पत्नी रखुमाई रुसलेली आहे. रखुमाई रुसली, तिने विचार केला, रुसल्यावर पत्नी कुठं जाते? कुठं जाते? माहेरी. बरोबर, अतिशय छान उत्तर दिलं. माहेरी आल्या, कौंडिन्यपूर मध्ये माहेर, मग माहेरी आल्या, मग निघाल्या तिथून त्या द्वारकेहून आल्या आणि पंढरपूर जवळ दिंडीरवन आहे, त्या दिंडीरवनामध्ये त्या थांबल्या, विचार करू लागल्या की आता आपण इथं विचार करावा बा, जर संसार केला तर पत्नीला किंमत आहे, आणि नाही केला तर नाहीच आहे. पण रागाच्या भरात तर मी येऊन गेली आहे. कुठून कुठून येऊन गेली आहे? द्वारकेहून. आणि आता तर रिटर्न पण जाता येत नाही, करायचं काय? भगवान कृष्णाला माहिती पडलं, पती पत्नीचं भांडण आपलंच होतं असं नाही बरं का, देवांचं पण व्हायचं. चला आता हिचा राग शांत झाला असेल, हिला शोधायला आपण जाऊया.
ते दिंडीरवन आहे. ते काय? दिंडीरवन आहे. ते दिंडीरवन पंढरपूर जवळ आहे. त्या दिंडीरवनचा किस्सा पूर्वी असा झालेला होता मायबाप. त्या दिंडीरवनामध्ये आज सुद्धा जर कधी गेले तुम्ही तर तुम्हाला तो प्रसंग आठवेल जो आपण जातो तेव्हा. त्याच्या अगोदरची घटना अशी झालेली आहे. जो पुंडलिक, मी ओवींचा अर्थ तुम्हाला स्पष्टीकरण सह देतोय म्हणून हे दृष्टांत देतोय. पुंडलिक ऐकला असेल तुम्हाला, भक्त पुंडलिकासाठी हे गाणं ऐकलं असेल तुम्ही. भक्त पुंडलिक आई वडिलांचा इतका प्रेमळ होता, इतका लाडका होता, इतका लढीवाळ करत होते. अरे भक्त पुंडलिकाला सांगावं आहे ना, भांडे घास पुंडलिका, पुंडलिकानं भांडे घासावे, पुंडलिका झाडू मार, पुंडलिकानं झाडू मारावा. इतका पुंडलिक चांगला होता, परंतु लग्न झाल्यानंतर तो पुंडलिक आईवडिलांना कधी विसरतो कळत नाही. इतका बायकोचा लढीवाळ करायला लागला तो, आई वडिलांचा तिरस्कार करायला लागला. घटना सगळ्यांना माहिती आहे, पण निमित्त इतका तिरस्कार करायला लागला की मला आई वडील नकोच, मला कोण पाहिजे? बायको पाहिजे. आणि बायको जे सांगायची ते ऐकायचा. जय देव जय देव जय देवी बायको, जय माझी बायको, तू जे सांगे ते मी ऐकू. बायकोचं सांगायला लागला, बायकोचं ऐकायला लागला, इतका ऐकायला लागला, इतका ऐकायला लागला. शेवटी बायकोनं सांगितलं, घरात एक तर ते नाही तर मी. काय करायचं आता? आईवडिलांना मारायला लागला तो. बघा बरं का, पितृप्रेम मातृप्रेम इतकं होतं पुंडलिकांवर, पण पत्नीचं प्रेम एवढं भेटलं की तो आईवडिलांना सुद्धा विसरला. घरातून काढलं. कुणाला? माता पित्यांना. ते गाणं ऐकलं, त्या गाण्यामध्ये जसं वातावरण आहे ना, बायको खांद्यावरी आणि आईवडिलांच्या गळ्यात दोरी आणि पुंडलिक काशी यात्रा करी. पुंडलिक काशीला जेव्हा निघायचा ना, त्याने इतका अत्याचार केला, आई वडिलांच्या गळ्यात काय टाकायचा तो? दोरी टाकायचा. बायको सांगायची माझ्या कंबर दुखतं, तिला खांद्यावर घ्यायचा. बायको खांद्यावरी, आईबापाच्या गळ्यात दोरी, पुंडलिक काशी यात्रा करी. आईबाप म्हणे हे करण्यापेक्षा मेलेलं बरं. अनंत दुःख होत आहे. आईबाप निघून गेले, आंधळे आईबाप दिसत नाही. आईनं सांगावं माझा पुंडलिक चांगला होता. बाप म्हणायचा अरे चांगला नाही चांगलाच आहे तो, पण बायकोनं त्याला बिघडवला. असू दे बाबा, बायकोने जरी त्याला बिघडवला पण तो आम्हाला दिसला पाहिजे. म्हणून आईवडील तिथून निघून जातात. आणि बायको तीर्थाला काशी यात्रेला घेऊन चाललोय. कशावर? खांद्यावर. आईवडील निघून जातात.
बिचारे आई वडील विचार करतात की आमचा पुंडलिक चांगला राहील, आनंदी राहील, हेच आशीर्वाद देतात. एकदाचा प्रसंग, बायकोला खांद्यावर घेतलेला आहे, बायको एका झाडाखाली बसलेली आहे आणि झाडाखाली बसल्या असल्या कारणाने पुंडलिकाला वाटलं काहीतरी तहान भागावी, पाणी मागावं, म्हणून एका झोपडीत पुंडलिक पोचलेला आहे. खूप सुंदर दृष्टांत आहे बरं का. आणि जेव्हा एखादा माणूस तीर्थयात्राला जातो, स्वतःला असं समजतो की माझ्यासारखा पुण्यवान, माझ्यासारखा महापराक्रमी कोणीच नाही. तीर्थाला जातोय बुवा, माझ्यासारखा पुण्यवान कोणीच नाही, असं पुंडलिकाला जेव्हा वाटतं आणि पुंडलिक एका झोपडी पुढे जातो, तिथं असणाऱ्या एका ऋषीला पुंडलिक विचारतात, ऋषी महाराज काय नुसतं तपश्चर्या करून काहीच भेटत नाही, तुम्हाला गंगा माहितीये का? गंगा, प्रयागराज माहितीये का? काशी माहितीये का? वाराणसी माहितीये का? जगन्नाथपुरी माहितीये का? कोण? पुंडलिक त्या ऋषीला विचारतात. ऋषी काहीच बोलत नाही. देव जाणे बुवा. त्या ऋषीचं नाव होतं कुकुटमुनी. काय नाव होतं त्याचं? कुकुटमुनी. कुकुटमुनी काहीच बोलत नाही. पुंडलिक म्हणतो, यथागतस्य नरकस्य जीवनम, याचं जीवन नरकामध्ये गेल्याप्रमाणे याचं काय जीवन कामाचं नाही. कुकुटमुनीच्या पासून पुंडलिक हातभर दूर जातो आणि रिटर्न आपल्या मार्गाने बायकोकडे येण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्या तीन स्त्रिया कुजबूज करताना पुंडलिक ऐकतो. तीन स्त्रिया कुजबूज करतात आणि पुंडलिक त्यांचं बोलणं ऐकतो. आणि त्या कुजबूज करणाऱ्या स्त्रिया एकदम मलिन अशा झालेल्या असतात. पुंडलिक म्हणतो की भिकारी यांना काय भेटेल इथं? मी गेलो मला काहीच भेटलं नाही, यांना काय भेटेल? त्या तीन स्त्रिया तिथं जातात, कालांतराने पाणी वगैरे मारतात आणि जेव्हा बाहेर येतात तेव्हा रूपवान होऊन येतात. पुंडलिक सगळं बघतोय. गेल्या तेव्हा काय होत्या? मलिन होत्या. आल्या तेव्हा काय? रूपवान झाल्या. असं कसं? येतं काय इथं जादू तर नसेल, चमत्कार तर नसेल. आणि तेव्हा पुंडलिक त्या तिघ मातांना विचारतात, तुम्ही जाताना तर मलिन होत्यात, पण येताना एवढ्या रूपवान कशा झाल्या? काय कारण? कोण तुम्ही? तेव्हा एक म्हणते मी गंगा, दुसरी म्हणते मी जमुना, जे आपल्या आईचं नाव आहे, तिसरी म्हणते मी सरस्वती. मग आम्ही प्रयागराज, सगळा तीर्थांचा राजा प्रयाग, तिथून आम्ही आलोय. कशासाठी? याच्यासाठी की कुकुट मुनी यांचा आश्रम आम्ही स्वच्छ करतो, इथं सेवा करतो, त्यांची सेवा केली तर आम्ही पवित्र होतो आणि मग प्रयागला पुन्हा जातो.
हं? इतकं महात्म्य, जिथं मी गंगेला माझ्या बायकोला घेऊन जातोय ती गंगा साक्षात तिथं येते, म्हणजे असं कुकुटमुनी करतं तरी काय? बघा बरं का, कुकुटमुनी करतो तरी काय? जाऊन बघावं. पुंडलिकाला तर धन्यता वाटते, पण करावं तरी काय? आणि ज्या कुकुटमुनीच्या आश्रमात पुन्हा पुंडलिक जातात आणि बघतात तर कुकुटमुनी आईवडिलांची सेवा करत असतात. आणि जेव्हा आईवडिलांची सेवा करत असताना कुकुटमुनी बाहेरून आवाज देतात, अहो मी पुंडलिक. कुकुटमुनीचा तर पहिलेच संताप पारा चढलेला होता. म्हणजे काय, जर माता पिताची सेवा केली तर सकळ तीर्थांचा जो राजा आहे प्रयागराज तो सुद्धा तुमची सेवा करतो. ओवीचा अर्थ सकळ तीर्थांची दुरे जे का माता पितरे. आणि तेव्हा कुकुटमुनी म्हणतो, चांडाळा पुंडलिका, का म्हणून सांगतोस मला मी पुंडलिक आहे असं? अरे नाव ठेवताना विचार केला होता तुझ्या आई वडिलांना, आणि तू आई वडील सोडून, आंधळ्या आई वडिलांना सोडून बायकोला खांद्यावर घेऊन पदयात्रा करतो, तुला लाज वाटली पाहिजे. अहो मी पुंडलिक, माझ्याशी बोला तरी. मी माझ्या आई वडिलांची सेवा करायला लागलो तर मी कुणाशी बोलत नाही, साक्षात परमात्मा जरी आला तरी मी त्याच्याशी बोलत नाही. तू नरकात जाशील, जर तू आई वडिलांना विसरशील तर नरकात जाशील. अजून सुद्धा वेळ गेली नाही, तुला जर जगायचं असेल तर त्या आई वडिलांची सेवा कर. पुंडलिकाचे डोळे उघडतात आणि पुंडलिक म्हणतो की आता आई वडिलांचा शोध गेला पाहिजे, घेतला पाहिजे ना, आई वडिलांना आपण शोधलं पाहिजे. आणि तसाच पुंडलिक निघतो, बायकोला सोडूनच देतो. जिथं झाडाखाली होती काहीच माहित नाही, बायको म्हणते कुठे गेला पुंडलिक, बायकोलाही माहित नाही. बरोबर आई वडिलांना शोधतो पुंडलिक आणि आई वडिलांना पुंडलिक बरोबर त्या दिंडीरवनामध्ये शोधलेलं असतं पुंडलिकानं. त्या दिंडीरवनामध्ये एक कुटिया करतो आणि त्या दिंडीरवनामध्ये म्हणजे पंढरपूर, तिथं पुंडलिक आई वडिलांना एका कुटियामध्ये ठेवतो आणि त्यांची काय करतो, सेवा करतो. आणि त्याच दिंडीरवनामध्ये माता रुक्मिणी आलेली आहे आणि तिचा रुसवा फुगवा काढण्यासाठी भगवान परमात्मा कोण, भगवान श्रीकृष्ण सुद्धा तिथं येतात. भगवान श्रीकृष्ण तिथं येतात आणि तिथं आल्यानंतर त्यांना कळून जातं की लगेच काय माझी बायको रुसवा फुगवा निघणार नाही, कारण की भगवान कृष्ण कायम राधेचे गुणगान गायचे ना, म्हणून तो रुसवा होता, माझं गुणगान का नाही. म्हणून भगवान कृष्णाला वाटतं आता बायकोला समजण्यात मजा नाही. जवळ आलेले आहेत दोघं, एकत्र आलेले आहेत, तरी बायको म्हणते मी तुमचं ऐकत नाही. एखादी माहेराला गेलेली बाई असते ना, कोणी काय ना मी ते ऐकणार नाही, पूर्ण गाव येऊन गेलं तरी मी जाणार नाही.
तसं रुसवा फुगवा होता, यायचंच नाही मला. कोण? माता रुक्मिणी. मग भगवान श्रीकृष्ण पुढे निघायचे. पुढे निघता निघता परमात्माला कला करून घ्यायची होती. करायचं काय? त्या दिंडीरवनामध्ये पुंडलिकाच्या घरी, बघा बरं का, निमित्त तर पुंडलिकाचा उद्धार करायचाच होता. हे निमित्त आहे रुसवा फुगवा करणे. भगवान कृष्ण जेव्हा काहीतरी कारण करायचं त्याच्या मागे खूप मोठं, म्हणजे त्या निमित्तामागे खूप मोठं काहीतरी गूढ रहस्य असायचं. आणि भगवान कृष्ण जेव्हा पुंडलिकाकडे जातात आणि पुंडलिकाला सांगतात, अरे पुंडलिका उठ, मी तुला प्रसन्न झालोय, माझ्याकडे एकदा तरी बघ. तेव्हा पुंडलिक म्हणतो, बघायची सुद्धा मला गरज नाही, तू कोण असशील मला माहित. अरे मी देव, देव असशील तरी मला वेळ नाही. मी सेवा कोणाची करतोय? आई वडिलांची सेवा करतोय. आणि आई वडिलांची सेवा करत असताना मी कुणाशी बोलत सुद्धा नाही. अरे मला आसन तर दे उभं राहायला, काहीतरी बसायला जागा तर दे. पुंडलिकाने विचार केला नाही, जवळ असलेली वीट ती भिरकवली अशी, आणि भिरकवल्यानंतर सांगितलं की इथं उभा राहा. कोण? भगवान कृष्ण त्या विटेवरती उभे राहिले. विटेवर दोघं हात ठेवून उभे राहिले. एकदम आपण एक खेळ खेळतो बघा, टॅचू स्तव, तसं भगवान कृष्ण टॅचू झाले. माता रुक्मिणी आली, भगवान कृष्णाला सांगू लागले, अहो माझा राग शांत झाला बुवा, चला चला चला. भगवान कृष्ण म्हण, जसं लहान बाळ झोपलेलं असतं ना, बोलायचं नाही असं भगवान कृष्ण म्हणतात, बोलू नको. आणि तेव्हाच बरोबर रुक्मिणी सांगते, काय असं बुवा, बघ नुसतं. तेव्हा रुक्मिणी म्हणते, असं काय आहे? दुरूनच बरं का, आज बी जर तुम्ही विठ्ठल मंदिरात गेले, लक्ष्मणी म्हणजे रुक्मिणी माता आणि भगवान कृष्ण जवळजवळ नाहीत. काय आहेत? पांडुरंग परमात्मा पुढे आणि रुक्मिणी माता मागे. तर मंदिर तसंच आहे अजून पण. तर त्याच वेळेस अजून उभं राहण्यासाठी रुक्मिणी म्हणते, आता मी कुठं बसू, कुठं उभं राहू? तेव्हा अजून पुन्हा दुसरी वीट त्या पुंडलिकानं भिरकवली. त्या विटेवरती कोण उभी आहे? रुक्मिणी. म्हणजे एका विटेवरती पांडुरंग परमात्मा, दुसऱ्या विटेवरती रुक्मिणी माता. सांगायचं तात्पर्य हेच आहे, सकळ तीर्थाचे दुरे जे का माता पितरे. आई वडिलांची जर सेवा केली तर काहीच कमी पडणार नाही. साक्षात प्रयागराज सुद्धा भेटायला येतो, एवढंच नाही, साक्षात पांडुरंग परमात्मा सुद्धा भेटायला आलेले. म्हणून जे तुम्ही ज्यांनी ज्यांनी आजींवर प्रेम केलं, ज्यांनी ज्यांनी माता पित्याचा उद्धार व्हावा म्हणून उत्तर कार्यानिमित्त हे प्रवचन.